The news line, अचूक वेधक.
चांगुलपणाची चळवळ व शिवराय युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नगरपरिषद शाळा क्रमांक सात व बारा येथे मुलामुलींना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी चांगुलपणाची चळवळचे राजसाहेब देशमुख, कराडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र कोळी, शिवराय युथ फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाभाऊ कोळी व शाळेचे मुख्याध्यापक संकपाळ सर व आलेकरी सर यांची उपस्थिती होती. शिवराय युथ फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमे राबवली जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज शैक्षणिक साहित्याचे वाटप चांगुलपणाची चळवळ व शिवराय युथ फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
चांगुलपणाची चळवळ आणि शिवराय युथ फाउंडेशन याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर अनेक अ, जिल्ह्यांमध्ये जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना वह्या वाटपाचं जे कार्यक्रम राबवत आहोत. आज आम्ही कराडमध्ये त्याचा काय पुढच्या आठवड्यात आम्ही रायगडला जाणार आहोत, त्याच्या पुढच्या आठवड्यात आम्ही नगर आणि धाराशिव जिल्ह्यात देखील वह्या वाटप करणार आहोत. तर मी एवढंच म्हणेल की प्रत्येकाने ज्या गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी हातभार उचलला पाहिजे आणि या गोरगरीब मुलांच्या शिक्ष मुलांचे जे शिक्षणाला जे अड अडथळे निर्माण होतात, म्हणजे आत्ताच वरती मुख्याध्यापक सरांनी सांगितलं की आम्ही शालेय ड्रेस देतो, बाकीच्या गोष्टी देतो, पुस्तकं देतो, पण वह्या मात्र या विद्यार्थ्यांना सहजासहजी उपलब्ध होत नाही. तर आमचे कराडचे मित्र शिवभाऊ कोळी यांच्या माध्यमातून आम्ही इथं या मुलांना काही प्रमाणात वह्या उपलब्ध केल्या आणि भविष्यातही आम्ही या शाळेला या भागात आम्ही मदत अ, देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
चांगुलपणाची चळवळ च्या अ, संस्थापक अ, राजसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अ, चांगुलपणाची चळवळ आणि शिवराय युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शाळा कराडमध्ये शाळा नंबर सात व बारा या नगरपालिकेच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना आज शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. अ, आज म्हणजे इथं जी गोरगरिबांची विद्या अ, विद्यार्थी मुलं शिकायला येतात, बऱ्याच विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते की शैक्षणिक साहित्य घेणे अ, घेण्याची. तर अ, राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आज विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो.
The news line, अचूक वेधक.